नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवीन बदललेल्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक 4 माझी जोडी हा पाठ शिकणार आहोत. बघा बालमित्रांनो, या पाठामध्ये सुरुवातीला चित्रे बघा, चित्रे बघा, ओळख व नाव सांग हे आपल्याला शिकायचं आहे. तर बघा, पहिल्या चित्रात तुम्हाला काय दिसतंय? हे बघा, या ठिकाणी या चित्रामध्ये आहे कावळा. काय आहे? कावळा, बरोबर. दुसऱ्या चित्रामध्ये बघा, ह्या चित्रामध्ये ससा. ससा कसा असतो पाहिला का तुम्ही ससा? हा, बरोबर, पांढऱ्या रंगाचा. तसेच जंगलातले सशांचा रंग वेगळा असतो आणखी, बरं का. चला तर पुढचं चित्र बघा कशाचं आहे. माठ. बघितलं ना, प्रत्येकाच्या घरामध्ये माठ असतो. तर हे आहे माठाचं चित्र, बरोबर. तर आणि त्याच्या पुढचं चित्र आहे बघा, आपण हिची भाजी करून खातो. तुम्हाला आवडते का भेंडी? हा, याला म्हणतात भेंडी. तर बघा, पहिलं चित्र आहे कावळा, दुसरं चित्र आहे ससा, तिसरं चित्र आहे माठ आणि चौथं चित्र आहे भेंडी. आलं का लक्षात सर्वांना? चला आता पुढच्या घटकाकडे जाऊ आपण. हा बघा, तर पहिल्या घटकामध्ये आपण चित्र बघितली. आता या घटकामध्ये बघा, या घटकामध्ये आपल्याला काय करायचं आहे? हे बघा, इथं बघ, चित्राचे नाव, ओळख व चित्रातील नावे पहा. बघा, मागच्या पानावर पाहिलं आपण चित्र कशाचं होतं? कावळा. तर बघा, इथं नाव लिहिले त्याचं कावळा. नाव बघा, चित्र आणि त्या चित्राचं नाव कावळा. आता ही चित्र आहे बघा ससा. इथं सस्याचं नाव आहे बघा इथं ससा. त्याचं पुढचे चित्र आहे माठाचं. तर ते माठाचं नाव बघा इथं या ठिकाणी माठ.
पुढचं चित्र आहे भेंडीचं. तर बघा या ठिकाणी भेंडी. पहिल्या चित्राचं नाव आहे बघा कावळा या ठिकाणी, दुसऱ्या चित्राचं नाव आहे ससा, तिसऱ्या चित्राचं नाव आहे माठ आणि शेवटचं चित्र आहे भेंडीचं. तर अशा पद्धतीनं आपण चित्र बघ, चित्राचे नाव ओळख व चित्रातील नावे पहा हे शिकलेलो आहोत. चला पुढे जाऊया. बघा ह्या ठिकाणी आपल्याला आता काय करायचं आहे बघा, इथं हे वाचू आपण. चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. आता बघा तुम्हाला मी पहिल्या याच्यामध्ये चित्र दाखवले, त्यानंतर चित्र आणि त्याचे नाव दाखवले, तर ते या ठिकाणी आपल्याला त्याच्या जोड्या लावायचे, ते चित्र आणि त्या चित्राची जोडी लावायची आहे. तर बघा आपल्याला एक जोडी त्यांनी आधी लावून दिलेली आहे. हे बघा, ही आहे भेंडी. बघा हे भेंडीचं चित्र आहे बघा, भेंडी, बरोबर. त्याच्यानंतर पुढचे चित्र आहे बघा, हे माठ, माठ. त्याच्यानंतर पुढचे चित्र आहे बघा ससा. बघा हे त्याचं नाव आणि त्याची जोडी ससा. त्यानंतर शेवटची जोडी आहे बघा ही राहिलेली कावळा, कावळा. अशा पद्धतीने आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. समजलं ना मग चित्र आणि त्याच्या जोड्या कशा लावल्या आहेत ते? हा, तर चला ठीक आहे, पुढं पाहूया. आता बघा या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, आता वाचू आपण काय आहे बघा इथं. बघा, सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. बघा तुम्हाला निरीक्षण करायचं या ठिकाणी सारख्या शब्दांचं आणि त्याची जोडी लावायची आहे. एक जोडी लावलेली बघा या ठिकाणी आपल्याला, बघा माठ सारखं दिसतो ना, या ठिकाणी पण तोच शब्द आहे आणि या ठिकाणी पण तोच शब्द आहे खाली माठ. त्याच्यानंतर पुढची जोडी लावायची आपल्याला, हे बघा ससा, हा ससा शब्द आणि हा ससा शब्द, या दोघांची जोडी लावायची आहे. त्याच्यासारखा दिसणारा पुढचा शब्द बघा कोणता आहे, कावळा. बघा हा कावळा आणि हा कावळा.
लक्षात ठेवा बरं, सारखे दिसणारे जे शब्द आहेत त्या शब्दांची आपल्याला जोडी लावायची आहे. त्यानंतर पुढचा शब्द आहे राहिलेला, एक राहिलेला बघा शेवटचा आता भेंडी. बघा, हा भेंडी शब्द आहे, त्याची जोडी या ठिकाणी लावायची आहे आपल्याला. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला चौथ्या धड्यामध्ये शिकायचे आहे चित्र. चित्र पाहायचं आहे, त्याचं नाव पण बघायचं आहे आणि शेवटी त्याचं सारख्या नावांच्या जोडे सुद्धा आपण या ठिकाणी लावलेल्या आहेत. समजलं तर सर्वांना? चला, ओके, thank you, धन्यवाद.